शौर्य रणरागिणी न्यूजसाठी वैष्णवी मळोदे, जिल्हा प्रतिनिधी. कावेरी थोरात हिचा प्रति केदारनाथचा सुंदर मनमोहक देखावा, टाकाऊ पासून टिकाऊ संदेश देणारी सुंदर संकल्पना. विशेष वृत्तांत. गौरी गणेश सजावट आरास स्पर्धेच्या निमित्ताने शौर्य रणरागिणीची टीम मनोजजी थोरात यांच्या सदनी बाप्पाच्या दर्शनासाठी हजर झाली. बाप्पाचे सुंदर रूप आणि त्यात मनोज थोरात यांची कन्या कावेरी थोरात हिच्या सुंदर आरासने उपस्थित सर्वांचे मन जिंकून घेतले. महादेवाचे महत्वाचे मुख्य जागृत स्थान म्हणजेच केदारनाथ आणि त्याचेच प्रति केदारनाथ म्हणून कावेरी थोरात हिने अगदी सुंदर संकल्पना मनाशी आखून टाकाऊ पासून टिकाऊ वस्तू पासून सुंदर आरास तयार केली. अगदी हुबेहूब दिसणारे मंदिर आणि त्यामागे असणारी भीमशिला असा खूप छान देखावा कावेरी थोरात आणि तिच्या भावाने मिळून गणपती बाप्पाजवळ तयार केला. या सर्व संकल्पना कदाचित तिला तिच्या कुटुंबाकडूनच मिळाल्या असाव्यात, कारण थोरात कुटुंबियांमध्ये कलागुण अवगत नाही अशी एकही व्यक्ती नाही. थोरात कुटुंबियांमध्ये अगदी लहानपासून तर मोठ्यापर्यंत सर्व सदस्य कामानिमित्त व्यस्त असलेले दिसून आले. स्वतः मनोजजी थोरात यांच्याकडे स्वतःची मालवाहतूक करणारी वाहने आहेत आणि त्यांचा व्यवसाय ते स्वतः बघतात, तर त्यांच्या पत्नी मंगला थोरात या ओम प्लास्टिक हे शॉप चालवतात. मनोजजी थोरात यांचे बंधू एस के हॉटेलचा व्यवसाय बघतात. त्यांच्या आई सुमनताई आणि वडील सर्जेराव थोरात हे ओम वॉशिंग सर्व्हिस जे हॉटेल एक्सप्रेस इनच्या मागच्या बाजूला जी एस टी कर भवन रोड वर आहे याचा व्यवसाय सांभाळतात. थोडक्यात काय तर या कुटुंबातील प्रत्येक व्यक्ती आपापल्या परीने आपापल्या व्यवसायात मग्न असतात. प्रत्येक व्यक्तीकडे स्वतःची अशी वेगळी जबाबदारी आहे. अशा समाजाला मार्गदर्शक असणाऱ्या थोरात कुटुंबियांसोबत शौर्य रणरागिणी टीमने खास चर्चा केली. पाहुयात त्यांच्यासोबतची खास मुलाखत.
नमस्कार प्रेक्षकांनो, शौर्य रणरागिणी न्यूज मधील सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. आज पुन्हा एकदा आपण नवीन एक आरास, नवीन एक सजावट, नवीन एक बाप्पांची मूर्ती बघण्यासाठी मनोजजी थोरात यांचे सदनी आलेलो आहोत. तर इथे आपणास बघायला मिळत आहे की एक सुंदर अशी आपली प्रति केदारनाथची मूर्ती, अ, एक सजावट, एक आरास इथे अ, तयार आहे आणि ही ज्यांनी बनवली आहे ती मनोजजी थोरात यांची कन्या कावेरी थोरात हिने हे सर्व काही बनवलेलं आहे. तर आपण जाणून घेऊयात की ह्या नाविन्यपूर्ण आरास हिने कशी बनवली आहे आणि याच्यामध्ये वेगळेपण काय आहे.
मी हे टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवल्या आहे. अ, जसं आपल्या घरगुती यूज केल्या जातील त्याच्यातनं बनवल्या आणि सध्या महादेवाचा ट्रेंड चालू आहे. आता अ, महादेवाचं सगळे करतात, त्याच्यामुळे केदारनाथचा देखावा मी सादर केला आहे.
खूप छान. याला किती दिवस बनवायला लागले असतील?
याला तीन दिवस लागले बनवायला.
खूपच मस्त. याच्यामध्ये आणखी कोणी मेहनत, आणखी कोणाची मदत?
माझ्या भावाने हेल्प केली.
खूपच सुंदर. बघा, महादेवाची भक्ती असेल तर आपल्याला काहीही करता येईल. कावेरीने अगदी अत्यल्प वेळेमध्ये म्हणजे तीनच दिवसामध्ये हा देखावा इथे सादर केला आहे. घरी असेना परंतु टाकाऊपासून टिकाऊ वस्तूंपासून आपल्याला आणखी काहीतरी छान बनवता येतं, हा खूप छान संदेश कावेरीने आपल्या या आरासमधून दिलेला आहे. जसं की आपण बघू शकता की मनोजजी थोरात यांचं कुटुंब देखील इथे आहे. तर मनोजजी थोरात यांचे वडील सर्जेराव थोरात, त्यांच्या आई सुमनजी थोरात आणि त्यांचे बंधू इथे आहेत. तर यांच्याशी आपण आणखी काही त्यांच्या परिवारासोबत बोलण्यासाठी उत्सुक आहोत. मनोजजी थोरात यांचं स्वतःचे ट्रान्सपोर्टिंगचा व्यवसाय आहे. ते ट्रान्सपोर्ट व्यवसायामध्ये काही त्यांच्याकडे ओन अशा व्हेकल्स आहेत, कंटिन्यू चालवण्याचं ते काम करतात. तसंच त्यांचे बंधू आहेत कि किशोरजी थोरात, त्यांच्या आई आहेत सुमनजी थोरात आणि वडील आहेत सर्जेराव थोरात. या कुटुंबात एकही व्यक्ती असं नाहीये की जे कुठल्या तरी व्यवसायाशी कनेक्टेड नाही आहेत. तर यांचा एस के हॉटेल, तसेच ओम वॉशिंग सर्व्हिसेस, त्याचप्रमाणे ओम प्लास्टिक्स असे वेगवेगळे व्यवसाय आहेत आणि ते व्यवसाय हे आपल्या जी एस टी कर भवनच्या रोडला हॉटेल एक्सप्रेस इनच्या बॅक साईडला आहेत. तर आपण त्यांच्या व्यवसायासंदर्भात त्यांचे बंधू आहेत किशोरजी थोरात यांच्याकडून अधिक माहिती जाणून घेऊयात.
नमस्कार. अ, पाथर्डी फाट्यावरती S K hotel and Chinese corner, अ, सात गेल्या सात ते आठ वर्षापासून आम्ही तिथं अ, हॉटेल चालवतो आहे आणि अ, म्हणजे प्रेश कस्टमरांना पाहिजे तशी टेस्ट आम्ही देतो आहे आणि खूप चांगला प्रतिसाद आहे.
हॉटेलमध्ये कोणकोणत्या वेगवेगळ्या नवीन पदार्थ तुमच्याकडे असतात की ज्याचा आनंद सगळेजण घेतात?
व्हेज आणि नॉन व्हेज आणि नॉनव्हेज चायनीज आमचं अ, खूप बेस्ट आहे.
अच्छा, म्हणजे यांच्या हॉटेलची खासियत ही आहे की चायनीज, व्हेज, नॉनव्हेज दोन्ही प्रकारे तिथे त्यांना उपलब्ध करून देता येत आहे.
हां.
तर नक्कीच आपले जे प्रेक्षक आहेत, जर त्यांना ह्या गोष्टींचा आनंद घ्यायचा असेल तर त्यांनी एस के हॉटेलला व्हिजिट करायची आहे. धन्यवाद. आपल्यासोबत आहेत मनोजजी थोरात यांचे वडील सर्जेराव थोरात. तर या वयात देखील ते आपल्या पारंपरिक चालत आलेल्या व्यवसायाला पुढे नेण्याचं काम करतायत, मुलांना मार्गदर्शन करण्याचं काम करतायत. तर हे ओम वॉशिंग सर्व्हिसेस या शॉपमध्ये स्वतः हजर असतात, जातीने लक्ष देत असतात. तर मला असं वाटतं की येणाऱ्या पिढीला त्यांनी एक व्यवसायासंदर्भात थोडंसं मार्गदर्शन करावे की कशा पद्धतीने आपल्या पुढच्या पिढीला घडवण्यासाठी किंवा पुढे जाण्यासाठी आपण कार्यरत असलं पाहिजे.
हॅलो, नमस्कार.
Om Sai centre washing centre हे आम्ही सांभाळतो. आम्ही म्हणजे मी आणि म्हातारी आम्ही दोघं सांभाळतो. का बा हे काहीतरी घरामध्ये एवढं कुटुंब असून काहीतरी बा मदत करावी बा म्हणून आम्ही म्हातारी म्हातारा मदत करतो त्यांना. आणि आम्ही बसून राहते नाही. आम्ही सर्व आहे ना, सर्व कामाचे माणसं आहे.
बरोबर आहे. आता वयाचाही प्रश्न नसतो, तर तुमच्या आतमध्ये तुमची किती एनर्जी आहे ही जास्त महत्वाची असते. तुमच्या दोघांकडे बघून नक्कीच असं वाटतं की अशा वयामध्ये गेल्यानंतर देखील जर तुमच्यात ही ऊर्जा आहे तर आत्ताच्या वयामध्ये असणाऱ्या, कमी वयात असणाऱ्या युवक पिढीला तुमच्याकडून उत्तेजना मिळा मिळत असणार आहे. तर त्यांच्या पत्नी सुमनजी थोरात या देखील इथे आहेत आणि सर्वतोपरी पूर्णपणे प्रयत्न कर मदत करण्याचा त्या प्रयत्न करत असतात. तर काय सांगाल सुमनताई आपण?
हेच लेकरांना मुलांना मदत द्यायची, मदत करायची. आता थोडे ते असल्यामुळं आणि हे ब मुलींना नातीने केलेलं आहे.
खूप सुंदर असा देखावा आहे,
सजावट एवढी हो देखावा केला आहे. हेच गणपती बाप्पाजवळ एवढंच मागणं आहे की सुख शांती द्यावा, बरोबर वाटून दुसरं काय.
खरंच खूप छान. म्हणजे जर तुमच्याकडून ह्या हे आशीर्वाद जर तुमच्या मुलांपर्यंत पोहोचले तर नक्कीच त्यांच्या यशाच्या वाटा मोकळ्या होणार आहेत किंवा त्यांची उत्तरोत्तर प्रगतीच होणार आहे. आपल्यासोबत आहेत मनोजजी थोरात यांच्या पत्नी मंगला थोरात आणि त्या ओम प्लास्टिक्सचा व्यवसाय सांभाळतात. तर आपण ओम प्लास्टिक बद्दल, शॉप बद्दल आणखी माहिती मंगलाताईंकडून ऐकून घेऊया. सर, तर ताई, मग आपल्या ओम प्लास्टिक्स मध्ये आपल्याला काय काय वस्तू मिळतील महिलांना?
घरगुती ज्या वस्तू आहेत त्या सगळ्या अवेलेबल होतील, जसं की बास्केट, त्यानंतर बकेट, प्लॅस्टिकच्या ज्या वस्तू आहेत त्याच त्याचबरोबर काही स्टीलच्या पण वस्तू आहेत. त्यानंतर घरास घरामध्ये आपण फ्लॉवर पॉट वगैरे ठेवतो त्या पण आमच्याकडे अवेलेबल आहेत. त्याचबरोबर तुम्ही ज्या महत्त्वाच्या वस्तू ठेवतायत घरामध्ये त्या सगळ्या वस्तू आपल्या दुका शॉपवर अवेलेबल आहेत. आणि आपलं हे शॉप एस के चायनीजच्या समोर आणि जी एस टी भवनच्या बाजूलाच.
खूपच छान. म्हणजे दैनंदिन जीवनातल्या रोजच्या ज्या लागणाऱ्या वस्तू आहेत त्या आपण बघत असणाऱ्या प्रेक्षकांना ओम प्लास्टिक्स मध्ये मिळणार आहे, जे की विक्रीकर भवन रोडच्या एस के हॉटेलच्या अपोजिट साईडला आहे. गणपती बाप्पा बसलेले आहेत. गणपती बाप्पांच्या चरणी तुम्हाला काय प्रार्थना करावीशी वाटते?
की आमचे हे व्यवसाय आहेत ते व्यवस्थित चालावेत, त्याचबरोबर संपूर्ण कुटुंबाला बाप्पाने छान आशीर्वाद द्यावा. आणि त्याचबरोबर ही जी आरास आहे ही आरास संपूर्ण घरगुती वस्तूंपासूनच तयार केलेली आहे. आता केदारनाथ प्रति केदारनाथचं जिने ते मंदिर बनवलेलं आहे ते संपूर्ण पुष्टापासून बनवलेलं आहे आणि त्यात प्रत्येक गोष्ट दाखवली, जशी की मागचा तो दगड आहे भीमशिला, ती तिने दाखवलेली आहे. हा जो कापूस आहे हा सगळा घरगुती उपयोगातलाच कापूस वापरलेला आहे.
त्याचबरोबर मागे पुठ्ठा लावून त्याला कापूस लावलेला आहे. घरातल्या जेवढ्या वस्तू घरात अवेलेबल होतील तेवढ्याच तिने म्हणजे कमीत कमी खर्चामध्ये करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न केलेला आहे.
भव्य दिव्य सुंदर अशी आरास, टाकाऊपासून टिकाऊ अ, अशा वस्तूंचा उपयोग आणि कमीत कमी खर्चात सुंदर असा देखावा कावेरीने इथे बनवलेला आहे. त्याचसोबत अ, प्रति केदारनाथचं छोटंसं प्रतिकृती. तर ह्या सगळ्या गोष्टी बघून इथे एक सुंदर असं मनमोहक वातावरण तयार झालेलं आहे की आल्यानंतर असं वाटतं की इथून जाऊच नाही. तर बाप्पांनी या अ, मनोजजी थोरात यांच्या कुटुंबाला दीर्घायुष्य द्यावं, सुख समृद्धीने यांचं घर न्हावून निघावं अशी आपण बाप्पाचरणी शौर्य रणरागिणी न्यूज कडनं प्रार्थना करूयात. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया, मोरया.
शौर्य रणरागिणी न्यूज साठी गायत्री लचके, मुख्य संपादिका.